संपूर्ण महाराष्ट्रात धर्मवीर वन प्रचंड प्रतिसादानंतर धर्मवीर टू चित्रपट शोसाठी महाराष्ट्रातून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे गुरु आनंद दिघे यांच्यावर आधारित धर्मवीर टूच्या शो कराडमधून शुभारंभ झाला. अनंत यात्री रिक्षा युनियन व फाउंडेशन यांच्या वतीने कराडच्या प्रभात चित्रपटगृहामध्ये मोफत शो आयोजन करण्यात आले होते. कराड शहरातून मोटरसायकल व रिक्षा रॅली काढण्यात आली होती. कराडच्या मुख्य चौकातून ते चित्रपटगृहापर्यंत रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीमुळे कराड शहराचे वातावरण भगवे झाले होते. हा चित्रपट दिग्दर्शक, कथा पटकथा संवादक प्रवीण तरडे, निर्माता मंगेश देसाई, कलाकार प्रसाद ओक, आनंद दिघेंच्या भूमिकेत, एकनाथ शिंदेच्या भूमिकेत क्षितिज दाते, स्नेहल तरडे, अनिता बिर्जे यांनी भूमिका साकारल्या आहेत. कराड शहरात सुद्धा या चित्रपटाची चर्चा गेले दोन दिवस होती. अनंत यात्री रिक्षा युनियन व फाउंडेशन शिवसेना प्रणित यांच्या पुढाकाराने मोफत शो आयोजन करण्यात आले होते.
महाराष्ट्र. आज अ, आपले अ, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, श्रीकांतजी शिंदे साहेब आणि अ, आपल्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री श्री शंभूराजे देसाई यांच्या आशीर्वादाने धर्मवीर टूला भरघोस असा प- प्रतिसाद मिळालेला आहे आणि आनंद यात्री समूह का केलेल्या आज या उपक्रमाला एवढा प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे, याबद्दल मी खरंच सगळ्यांचं कौतुक करतो आणि सर्वांनी पिक्चरचा अ, आनंद घ्यावा याची ग्वाही करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, शीतल अक्षय मोहिते. अ, आज धर्मवीर पार्ट टू रिलीज झालेला आहे आणि आम्हाला प्रचंड प्रतिसाद आहे. अक्षय मोहिते अ, ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही हा उपक्रम उपक्रम राबवण्यात आलेला आहे.